ते पुढे जाऊन थांबा. बस बस बस.
लिंगायत बोर्डिंगला बरं का. हा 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 ते सांगावं म्हणलं मग काय. हा हा चालेल चालेल, या नक्की बरं का.
हो, फोटो काढा, फोटो काढा.
आता एक जण आले प्रचाराचं, फोन करू थांबा. हा.
हा जो तुमचा बार्शी पुणे सायकल प्रवास आहे हा साधारण किती किलोमीटरचा प्रवास आहे आणि अ, किती दिवसामध्ये तुम्ही पुण्याला पोहोचणार आहात?
बार्शी ते पुणे हा साधारण दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे दोन मुक्काम आणि तिसऱ्या दिवशी सकाळी तिथं पोहोचण्याचा माझा हे आहे.
बर.
तर स- मी काय स्पर्धा वगैरे काही नाही, मला प्रत्येक लोकांना खेड्यापाड्यातला समजून सांगायचं, प्रत्येकापर्यंत मशाल पोहोचवायची.
बर, त्या ठिकाणी तुम्ही पुण्यात जाऊन अ, नेमकी कोणाची भेट घेणार आहात?
मी दगडूशेठ गणरायाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कळकळीची विनंती करणार आहे आणि एक साकडा आहे माझा.
हम्म. कोणतं साकडं आहे नेमकं तुमचं?
ओमराजे हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे हीच माझी इच्छा आहे.
बर, अ, ओमराजेच का?
माणूस निम्या रात्रीला कधीही फोन लावा, आमच्या कामाला येतो. आणि आमचा माझंच नाही, बच्चो बच्ची की जुबा पे तो क्या, बूढ़े बुजुर्ग की जुबा पे एक ही नाम, तेरे कार्यकर्ते को सलाम, ओमराजे निंबाळकर.
हम्म. टोपी. अ, नमस्कार, आपलं नाव काय आणि ह्या जो सायकल प्रवास आपण चालू केला आहे बार्शी ते पुणे, तर त्याचा नेमका उद्देश काय आहे? आणि या आपण जो बोर्ड लावलेला आहे सायकलवरती, तर या ठिकाणी एक ओमराजेंचा फोटो दिसतोय, अ, जे आता अ, लोकसभेचे उमेदवार आहेत. तर नेमका हा प्रवास कशासाठी आपण चालू केलेला आहे?
नमस्कार, मी शौकत बार्शीकर, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उभे असलेले प्रिय मित्र ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे यासाठी बार्शी ते पुणे सायकल प्रवास करीत पुण्याच्या दगडूशेठ गणराया चरणी साकडा आहे. तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती करतो की या भारत देशाची लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबावे अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांचा लाडका शौकत बार्शी.